हाय, नमस्कार मैत्रिणीनो, कशा आहात तुम्ही? फ्रेंडशिप दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मैत्री दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, तुमच्याबरोबर काही काही गोष्टी मला शेअर करायच्या वाटतात कधी कधी, तर तेच मी करणार आहे. तर चला, मी ॲमेझॉनवरून 3 ड्रेस मागवलेले आहेत, तर मी तुम्हाला ते दाखवायला मला खूप आवडेल. तुम्ही बघू शकता इथे. आणि ड्रेस कसे आहेत ते मला तुम्ही नक्की सांगा. सांगा, बोला माझ्याशी काहीतरी, तेव्हा मला बरं वाटेल, मला तुमच्याशी बोलायला पण. कारण तुम्ही काही कमेंट करत नाही, मला कसं कळणार तुम्ही माझ्याशी बोलत आहात. तर चला असो. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात, कुठल्या कुठच्या गावातून, कुठल्या शहरातून माझे व्हिडिओ तुम्ही बघत आहात, माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोचत आहेत ते मला कळू द्यात थोडंसं. तर चला, इथे पहिला ड्रेस मी ओपन करून दाखवते तुम्हाला. कॉटनचा आहे, व्हाईट कलरचा आहे, त्याच्यावरती ब्लॅक कलरचे फ्लावर दिलेले आहेत. पॅन्ट प्लाझो आहे, लेंथ पण त्याची व्यवस्थित आहे. आणि ह्याचा नेक गोल नेकमध्ये आहे, थोडासा पुढे वीमध्ये दिलेला आहे. कपडा क्वालिटी चांगलीच आहे. स्लीवला इलॅस्टिक आहे आणि कपडा ठीक आहे, खूप छान आहे. पैशाच्या मानाने ठीकच आहे. मला वाटतं 475 का 400 450पर्यंतचा आहे, कारण मी मागवलेला नाही आहे, माझ्या मुलीचे आहे ते ड्रेस, तर त्याची किंमत तिलाच माहिती आहे. पण एवढ्या एवढ्या किमतीमध्येच आहेत, 400 किंवा 550 600पर्यंतचेच आहेत. तर पहिला ड्रेस हा झाला आणि दुसरा ड्रेस मी ओपन करते. एकाच पॅकिंगमध्ये 2 ड्रेस आलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर एक शेड आहे पिंकमध्ये आणि एक आहे अबोलीमध्ये. दोन्ही पण छान आहेत. पिंक शेडचा कपडा थोडासा पॉलिस्टरमध्ये आहे, पिंक जो आहे तो. आणि त्याच्यावरती समोर एक साईडला एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. त्याच्यावरचे जे फ्लावर्स आहेत ते पण हँडनीच केलेले आहेत, प्रिंट नाही आहे. आणि हे आहे त्याच्यावरचा प्लाझो, छान आहे, पण लेंथ वगैरे व्यवस्थित आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे हाताने केलेलं काम आहे ते, म्हणजे मशीननीच केलेलं, पण असं प्रिंट नाही आहे त्याच्यावरती, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. कॉलर आहे, फुल हँडचा आहे, कपडा पॉलिस्टर आहे, व्यवस्थित आहे, छानच आहे हा पण ड्रेस. याचा कलर अबोलीमध्ये येतो आणि छान आहे याचा पण कपडा, पॉलिस्टर पण नाही आहे आणि कॉटन पण नाही आहे. पेपर सिल्क म्हणून पेपर सिल्कमध्ये सॉफ्टमध्ये कापड आहे याचं, छान आहे. याच्यावरची पण प्रिंट खूप मस्त आहे. शॉर्ट हँड आहे, कॉलर आहे त्याच्या आणि ठीक आहे. अस्तर वगैरे लायनिंग वगैरे लावून दिलेलं आहे त्यांनी. त्या ड्रेसला पिंक शेडला पण लायनिंग आहे आणि ह्याला पण आहे, फक्त ह्या व्हाईट कलरला लायनिंग नाही आहे. तर कसे वाटले तुम्हाला ड्रेस, छान वाटतात ना? तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
ठीक आहे, म्हणजे किमतीच्या मानाने ठीकच आहे. पार्सल आलं ना, असं वाटतं आपल्याला कधी एकदाचं आपण त्याला उघडून बघतोय आणि कधी आपलं म्हणजे एकदा बघितलं की आपलं मन समाधान होतं असं वाटतं एकदाचं. आणि एकदाचं जे काय आपल्याला बघून झाल्याच्या नंतर मग घडी करायचा खूप कंटाळा येतो. तर चला, तुमच्याशी बोलत बोलत मी कपड्यांचे म्हणजे जे ड्रेस आहेत त्याची मी कपड्यांची घडी घालून घेते. तर तुम्हाला ड्रेस कसे वाटले ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ कुठून बघतात तेही मला तुम्ही सांगा. तर चला, अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब तर तुम्हाला करावंच लागणार आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? चलो बाय.